मी मिलिंद बारापात्रे, इथे जॉईंट डायरेक्टर MSME DFO मुंबईमध्ये कार्यरत आहो. आमचं ऑफिस हे Ministry of MSME, Government of India, New दिल्लीच्या अंडरमध्ये काम करतं. MSME DFO Mumbai हे जे ऑफिस आहे, हे नोडल ऑफिस आहे. हे आम्ही याच्यात 25 डिस्ट्रिक्टला जवळपास सर्व्हिस आणि कॅटर करतो, जेणेकरून 25 डिस्ट्रिक्टला आमच्या ज्या काही स्कीम्स आहे त्याची माहिती व्हावी. आमचे जे काही आम्हाला उद्देश दिलेले आहे मिनिस्ट्री ऑफ MSMEनी, particularly Ministry of MSME frame आणि स्कीम्स गाईडलाईन जे असतात ते फ्रेम करतात आणि ते डेव्हलपमेंट ऑफ जे इंडस्ट्री सेक्टर आहे त्याच्यासाठी मग आम्ही ते इम्प्लिमेंट करतो. तर ज्या काही स्कीम आमच्या मिनिस्ट्री आम्हाला देतात किंवा टार्गेटेड प्रोग्राम देतात ते आम्ही इम्प्लिमेंट करतो आणि 25 डिस्ट्रिक्टमध्ये जसं आमच्या ऑफिसरला अवेलेबिलिटी वेळ असेल किंवा जिथे प्रोग्राम असेल तिथे आम्ही त्यांच्या मागण्यानुसार किंवा मग आम्ही आमचे प्लॅन करून ते प्रोग्राम ऑर्गनाईज करत असतो. आता याच्यात असं आहे की 2006मध्ये MSMED act आला होता. त्यानंतर MSMEची एक डेफिनेशन तयार करण्यात आली. ती डेफिनेशन परत चेंज झाली. आता 2025मध्ये न्यू रिव्हाइज डेफिनेशन आलेली आहे. तर ह्या डेफिनेशनमध्ये micro, small and medium enterprises हे म्हणजे MSME. Particularly काय होतं की MSME म्हटलं की गव्हर्नमेंट ऑफ इंडिया आणि मिनिस्ट्री ऑफ MSME हा जर शब्द आला तर आमच्या ऑफिसशी ते निगडीत असतं. बऱ्याच वेळी MSME म्हटलं की सगळे लोक मिनिस्ट्री आणि गव्हर्नमेंटलाच रिस्पॉन्सिबल धरतात, पण हा MSMEचा फक्त शॉर्टकट आहे, शॉर्ट फॉर्म आहे, micro, small and medium enterprises.
तर हे पर्टिक्युलरली लक्षात घ्या, ज्यावेळेस Ministry of MSME Government of India येतं त्यावेळेस आमचं डिपार्टमेंट त्याच्यात इन्व्हॉल्व असतं. तर MSMEची डेफिनेशन म्हणजे मायक्रो इंडस्ट्री. मायक्रो इंडस्ट्रीला पहिले त्याची जी डेफिनेशन होती त्याची प्लांट अँड मशिनरीची लिमिट होती 1 करोड, ती आता 2.5%नी इन्क्रीज झालेली आहे. तर त्याची डेफिनेशन 2.5 क्रोर झाली आहे. म्हणजे जर प्लांट अँड मशिनरी जे आहे ते जर तुम्ही 2.5 क्रोर पर्यंत जर तुमच्याकडे असेल तर ते मायक्रो इंडस्ट्रीमध्ये काउंट केल्या जातं. आणि जर टर्न ओव्हरची लिमिट पूर्वी जी 5 करोड होती ती आता 10 करोड करण्यात आली आहे, ती डबल करण्यात आली आहे. म्हणजे जर तुमचं टर्न ओव्हर 10 करोड पर्यंत असेल तर ती मायक्रो इंडस्ट्रीजमध्ये काउंट केल्या जातं. आता मायक्रो इंडस्ट्रीजमध्ये दोन इंडस्ट्री येतात, एक सर्व्हिस सेक्टर आणि एक मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर. त्या दोघीलाही ही डेफिनेशन लागू होते. त्यानंतर मायक्रो नंतर स्मॉल स्केल इंडस्ट्रीज म्हणून आहे. तर स्मॉल स्केल इंडस्ट्रीची पूर्वी डेफिनेशन होती ज्याचा 10 क्रोरची ज्याची प्लांट अँड मशिनरीची व्हॅल्यू असेल तर, आता ते 2.5% इन्हॅन्स झाली म्हणजे 25 क्रोर नाही एक हां 25 क्रोर जर त्याची प्लांट अँड मशिनरीची लिमिट असेल तर ती मायक्रो स्मॉल स्केल इंडस्ट्रीजमध्ये काउंट केल्या जातं. त्याचप्रमाणे करंट जे आपलं 50 करोडची जे टर्नओव्हरची लिमिट होती ती डबल झाली म्हणजे 100 करोडपर्यंत झाली. जर ज्या स्मॉल स्केल इंडस्ट्रीजचा 25 क्रोर प्लांट अँड मशिनरीची लिमिट आणि टर्न ओव्हर जर 100 करोड असेल तर ते स्मॉल स्केल इंडस्ट्रीजमध्ये काउंट केल्या जातं. म्हणजे मायक्रो एक इंडस्ट्री, नंतर स्मॉल स्केल इंडस्ट्री आणि त्याच्या जर अबाव असेल तर ते मीडियम स्केल इंडस्ट्रीमध्ये काउंट करतात. तर ही MSMEची डेफिनेशन 2005 पासून इम्प्लिमेंट केल्या गेलेली आहे. आणि हे MSMEचं फुल फॉर्म म्हणजे आम्ही जे मिनिस्ट्री ऑफ MSME म्हणतो तर micro small and medium enterprises याची ही डेफिनेशन केल्या गेली. आता आमच्या बऱ्याच स्कीम्स असतात जे आम्ही गव्हर्नमेंटच्या माध्यमातून ज्या स्कीम प्रोव्हाइड केलेल्या असतात त्या आम्ही इम्प्लिमेंट करत असतो. त्यात एक महत्वाची स्कीम्स आहे म्हणजे चॅम्पियन्स पोर्टल आमच्याकडे उघडल्या गेलेला आहे. कोणाला जर कुठेही काही आवश्यकता असेल तर msme.champion.gov.in वर तुम्ही जर अप्लाय केलं तर त्याच्यात आमचे काही ग्रीव्हन्सेस पोर्टल आहे. तुम्हाला तिथे तुम्हाला जे पाहिजे असेल ती माहिती पण तुम्हाला मिळू शकते जर तुम्ही कंप्लेंट ग्रीव्हन्सेस दिले तर, किंवा तुम्हाला काही तुमचं उद्यम रजिस्ट्रेशनला केलेलं त्याच्यात जर तुम्ही केलं असेल आणि तुम्हाला त्याचे अपग्रेड करायचं असेल किंवा त्याच्यात काही चेंजेस करायचे असतील तर ते तुम्ही या पोर्टलला पाठवू शकता, जिथे आमचं MSME champions म्हणून आमच्याच ऑफिसमध्ये कार्यरत आहे आणि तुम्ही तुमचे ग्रीव्हन्सेस किंवा तुमचे काही कंप्लेंट्स या पोर्टलला तुम्ही पाठवू शकता. आता MSME पोर्टलला पाठवायच्या अगोदर बऱ्याच लोकांना हे लक्षात येतं की त्यांनी उद्योग जर सुरू करायचा असेल तर त्याला पहिले रजिस्ट्रेशनचा मोठा प्रश्न समोर येतो. तर त्यासाठी MSME समाधान पोर्टल म्हणून आमच्या मिनिस्ट्रीने सुरू केलेला आहे. अगोदर काय व्हायचं की DIC ला जाऊन किंवा बरेच त्यांना उद्यमार्थीला प्रॉब्लेम यायचे की पहिले उद्यम मेमोरंडम पार्ट 1 व्हायचा, मग नंतर 2 व्हायचा, त्याला त्याला बराच वेळ लागायचा आणि तिथे ते जे त्यांना प्रॉब्लेम व्हायचा ते सगळं डिजिटली करण्यात आलं आहे. उद्यम registration.gov.in म्हणून हे पोर्टल आहे. याच्यात फक्त तुम्ही जायचं, तुमच्याकडे उद्यम आधार असायला पाहिजे, त्याच्यासोबत तुमचा पॅन कार्ड असायला पाहिजे आणि बँकेचं जे काही तुमचं अकाउंट आहे. जर तुमचा उद्यम आधार असेल आणि त्याच्यावर जर तुमचा मोबाईल नंबर असेल, त्याच्यावर OTP येतो. तो OTP तुम्ही जर त्याच्यात उद्यम त्या पोर्टलला गेले की तुमचं उद्यम रजिस्ट्रेशन एक 5 मिनिटात बनतं. याला फ्री ऑफ कॉस्ट आहे. कृपया कोणीही कोणत्याही कन्सल्टंटकडे जाऊ नका. कन्सल्टंट याला पैसे घेतात आणि त्याच्यानंतरही कधी कधी त्रास देतात, तुमचं बरोबर रजिस्ट्रेशन होत नाही. जर याच्यात काही डिफिकल्टी येत असेल तर आमच्या तुम्ही ऑफिसला या, आम्ही तुम्हाला त्याच्यात सहायता करू. हे एक स्टार्टला जो ज्यांना उद्योग सुरू करायचा असेल त्यांच्यासाठी हे पोर्टल आहे. त्याच्यानंतर आमच्याकडे मार्केटिंगची स्कीम आहे, PMS scheme म्हणून, प्रोक्युरमेंट अँड मार्केटिंग स्कीम. याच्यात काय असतं की तुम्हाला जसा कुठे एखाद्या एक्झिबिशनला पार्टिसिपेट करायचं असेल, जिओ किंवा असं जसं इथे सेंटर आहे तसे ऑल ओव्हर इंडियामध्ये, तर तुम्ही तिथे पार्टिसिपेट करू शकता. बऱ्याच उद्यमार्थी लोकांना तिथे पैसे देताना त्रास होतो, तर त्यासाठी ते जे काही स्टॉल चार्जेस असतात त्याच्या आम्ही 75% मॅक्झिमम 1.5 lakh rupees पर्यंत रिम्बर्समेंट करतो त्याचं. तर उद्यमार्थी लोकांनी याचा फायदा घेऊ शकतात. याच्याबद्दल काही माहिती असल्यास ते पण आमच्याकडेच आम्ही ते इम्प्लिमेंट करतो. आमच्याकडे ती टीम आहे, ते सगळे ह्या प्रोसेस करत असतात. ती डॉक्युमेंटेशन काय, अप्लिकेशन कशी भरायची आणि ती सगळी अप्लिकेशन भरल्यानंतर त्यांना ते ऑर्गनायझरला द्यायचं आहे. ऑर्गनायझर पर्टिक्युलरली ह्याच्याबद्दल आमची पब्लिसिटी करतच असतात की तुम्ही या आमच्याकडे, आम्ही तुम्हाला MSME स्कीममधून सबसिडी मिळवून देऊ, जेणेकरून तुम्हाला एक्सपोर्ट मार्केट अवेलेबल व्हावं किंवा तुम्हाला एक्सपोजर मिळावं म्हणून हा आमचा एक MSME डिपार्टमेंटचा प्रयत्न आहे. याच्यामध्ये तुम्हाला मोठ्या मोठ्या उद्योग कंपन्यांशी कॉन्टॅक्ट करता येतो आणि मोठ्या उद्योगा म्हणजे एक्झिबिशनमध्ये पार्टिसिपेट करता येतो. याने तुम्हाला बराच काही म्हणजे बिझनेसचा एक्सपोजर मिळतो किंवा तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट आणि ऑर्डर्स पण मिळू शकतात. ह्या स्कीमचा फायदा उद्यमार्थींनी घ्यावा, मायक्रो स्मॉल स्केल इंडस्ट्री जे असतील त्यांनी. आता दुसरी स्कीम आहे क्लस्टर डेव्हलपमेंटची. क्लस्टर डेव्हलपमेंटमध्ये जिथे ज्या काही अशा कॉमन फॅसिलिटी सेंटरसाठी जिथे ज्या उद्यमार्थींना असा प्रॉब्लेम येतो, जिथे की एक ग्रुप ऑफ इंडस्ट्रीज आहे, जशा मशिनिंग शॉप्स आहे एका ठिकाणी आणि त्यांना जर एखादा काही मोठा प्रोजेक्ट सगळे मिळून तयार करायचा असेल, ज्यांना डिफिकल्टी येतात ती कॉमन प्लॅटफॉर्मवर त्यांना कुठे बाहेर प्रॉडक्ट पाठवावे लागतात, तर त्यांच्यासाठी कॉमन फॅसिलिटी सेंटर म्हणून एक असा प्रोजेक्ट गव्हर्नमेंट ऑफ इंडिया त्याच्यात नॉन म्हणजे रिफंडेबल फंड प्रोव्हाइड करतो अप टू 30 क्रोअरपर्यंत, 30 क्रोअरपर्यंत त्याचा फंड दिला जातो. त्याच्यासाठी प्रोसेस करावे लागतात, त्याला साधारण एक 2-2.5 वर्ष लागतात, त्या प्रोसेस आहे. ह्याच्यासाठी जर क्लस्टरमध्ये तुम्हाला क्लस्टर डेव्हलप करायचं असेल आणि तुमचं जर तुमचे क्लस्टरचे म्हणजे इंडस्ट्रियल असोसिएशन असेल आणि त्यांना जर याच्यात इंटरेस्ट असेल तर त्या लोकांनी पण आम्हाला येऊन भेटू शकता. याच्यात जरा प्रोसेस करावं लागतात, याला उशीर लागतो, पण बऱ्याच म्हणजे स्टेट गव्हर्नमेंटला याच्यात इन्व्हॉल्व व्हावं लागतं. त्याच्यात तुम्हाला 10% तुमचं कॉन्ट्रीब्युशन असतं. समजा आता तुम्ही एक 10 करोडचा कॉमन फॅसिलिटी सेंटर जर तयार करत असाल तर 10% तुमचे आणि 10% स्टेट गव्हर्नमेंटचे, असा त्याच्यातला नियम आहे. म्हणजे 1 करोड तुम्हाला भरावे लागेल, 1 करोड स्टेट गव्हर्नमेंट भरेल. हा प्रोजेक्ट स्टेट गव्हर्नमेंट थ्रू वर रोट होतो. म्हणजे आम्ही जेव्हा मेंबर्स म्हणून तो अप्रूव्ह करतो, त्याचा डायग्नोस्टिक स्टडी रिपोर्ट आणि डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट बनवावा लागतो. तो प्रोजेक्ट रिपोर्ट बनल्यानंतर तो पहिले व्हॅलिड होतो, त्याच्यानंतर स्टेट गव्हर्नमेंटमध्ये त्याची मीटिंग होते. त्या स्टिअरिंग कमिटी मीटिंग झाल्यानंतर मग वरच्या लेवलला हेडक्वार्टरला पाठवावं लागतं. ह्या सगळ्या प्रोसेस कराव्या लागतात, जेणेकरून ह्या प्रोसेस नंतर वर जेव्हा त्यांना कन्फर्म होतं की सगळ्यांनी फॉर्मॅलिटीज केलेल्या आहेत, त्यात तुमचं 1 करोडचं कॉन्ट्रीब्युशन 10 करोडसाठी, 10 करोडचा जर प्रोजेक्ट असेल आणि 1 करोड स्टेट गव्हर्नमेंट आणि 8 करोड जवळपास आमचं गव्हर्नमेंट देतं, त्याच्यात नॉन रिफंडेबल जो फंड, ही क्लस्टरची स्कीम झाली.
म्हणजे नॉन रिफंडेबल म्हणजे कळलं नाही. मग सांगितलं की
म्हणजे जर 10 करोडचा प्रोजेक्ट आहे, 8 करोड जर आमची प्लांट अँड मशिनरीसाठी देत असेल आमचं गव्हर्नमेंट डिपार्टमेंट आणि ते कॉमन फॅसिलिटी सेंटरच्या अंडर, म्हणजे सगळ्या इंडस्ट्रीला त्याचा फायदा व्हावा, मेन ॲडव्हान्स मशिनरी त्यांना मिळायला पाहिजे.
हो, अच्छा, बरोबर,
एखादा मशिनिंग सेक्टर आता मशिनिंग ग्रुपमध्ये टाकला तर आता एक फूड प्रॉडक्ट असेल तर फूड प्रॉडक्ट इंडस्ट्रीमध्ये जाईल ते.
हां,
जागरी प्रोसेसिंग असेल तर म्हणजे गुळाचं जर करत असेल तर जागरी प्रोसेसिंगला त्यांच्या रिलेटेड इंडस्ट्री दिल्या जाईल, त्या लोकांना कॉमन सगळ्यांना त्याचा बेनिफिट व्हावा, हे कॉमन फॅसिलिटी म्हणून ते असतं.
अच्छा, बरोबर.
तर त्यांना ज्यांना त्याचा फायदा घ्यायचा असेल ते घेऊ शकतात.
मग ते 8 करोड रुपये म्हणजे त्यांचे ते परत, हां, मग
8 म्हणजे मी मॅक्झिमम अप टू 30 करोड पर्यंत आहे, पण ती स्कीमवर डिपेंड आहे, त्यांच्या मशिनरी कशा आहे, काय आहे, ते सगळं त्या प्रोसेसमध्ये बघावं.
ते रिफंड करायचं असतं त्या ग्रुपवाल्यांनी?
नाही, म्हणून म्हटलं ना 10% जे SPV म्हणून बनतात, जिथे जे आता क्लस्टर बनवायचं आहे, स्पेशल पर्पज व्हेकल, 10% जे बनतात त्यांना भरावे लागतात. 10% जर तो प्रोजेक्ट फिजिबल असेल तर स्टेट गव्हर्नमेंट त्याच्यावर स्टडी करून त्यांच्या कमिटीमध्ये घेतं. मग त्यांच्या कमिशनर ऑफ इंडस्ट्री आणि जे आहेत त्यांनी जे परत मीटिंगमध्ये घेऊन ते अप्रुव्हल देतात पहिले त्यांना, आणि म्हणतात की हां ठीक आहे, त्यांचं पण कॉन्ट्रीब्युशन ते देणार. त्याच्यानंतर त्यांच्यानंतर तो वर पाठवला जातो आणि वर मग तो अप्रूव्ह होतो तो प्रोजेक्ट. ह्या पद्धतीने ते नॉन रिफंडेबल फंड आहे. म्हणजे जर आता तुम्ही 10 करोडचं दिलं तर 8 करोड जे येतात ते तुम्हाला चालवायसाठी दिलेलं, म्हणजे ते चालवायसाठी ते मशिनरी प्लांट आणि ते घ्यायसाठी जे आहे कॉमन.
हां. प्लांट आहे. हो. बरं, ते चालवायला दिल्यानंतर कंपनी उभा राहिली, सगळं काय झालं?
ती आता ते SPV बनवतात ना, त्या ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजचे लोक त्याच्यातले मेंबर्स असतात, ते पण स्वतः कॉन्ट्रीब्युटर असतात ना त्याच्यात.
हां. हां. बरं.
आता 15 मेंबर जर असेल तर 1 करोडमध्ये त्यांनी ते डिवाइड करायचे पैसे.
हो.
किंवा 20 जण असेल तर एक प्रत्येकाने एक एक काय 5-5 लाख रुपये प्रत्येकाला द्यावं.
म्हणजे बचत गटाप्रमाणे.
बचत गट हा छोट्या लेवलला झाला, हे इंडस्ट्रीच्या लेवल इंडस्ट्रीसाठी झाला.
इंडस्ट्री.
या बेसिसवर हा क्लस्टरचा प्रोजेक्ट आहे. एक झिरो इफेक्ट झिरो डिफेक्ट म्हणून ZED scheme आहे, ZED, ती सर्टिफिकेशन स्कीम आहे.
ZED. हां.
जसे ISO 9000 वगैरे देतात त्याप्रमाणेच ही ZED scheme आहे.
हो, बरोबर.
याच्यात तीन टाईपचे सर्टिफिकेशन असतात, एक ब्रॉन्झ, सिल्वर आणि गोल्ड.
बरोबर.
ह्या स्कीममध्ये जनरली गव्हर्नमेंट रिम्बर्समेंट देते. त्याच्यात तुम्हाला म्हणजे ZED मध्ये स्कीममध्ये असं आहे की ती क्वालिटी ओरिएंटेड स्कीम आहे. तुमची क्वालिटी इम्प्रूव्ह व्हावी गव्हर्नमेंट म्हणजे इंडस्ट्रीची प्रॉडक्टची क्वालिटी इम्प्रूव्ह व्हावी, मग त्याच्यात कायझन टेक्नॉलॉजी किंवा सिक्स सिग्मा टेक्नॉलॉजी ही पण त्यांनी ॲड केलेली आहे. प्लस पोल्युशन कंट्रोल पण त्यांनी घेतलेला आहे. म्हणजे झिरो इफेक्ट, पोल्युशनचा का नाही काहीही इफेक्ट नाही व्हायला नको, आणि झिरो डिफेक्ट म्हणजे डिफेक्ट फ्री कास्टिंगचे प्रॉडक्ट असायला पाहिजे.
हो. हो.
हा त्याचा उद्देश आहे ZEDचा.
अच्छा.
तर ती अशी सर्टिफिकेशन स्कीम एक तयार केली गेली आहे. तर हे जर तुम्ही केलं तर त्याच्यात मग तुम्हाला ॲडिशनल बेनिफिट मिळू शकतात. कंपन्यांना जर ZED घेतली तर त्यांना सिबिल स्कोर एक त्यांचा वाढतो, किंवा गव्हर्नमेंट रिझर्व्ह बँकेने मागे म्हटलं होतं, आता त्यांचे माहिती नाही मला, की जर ZED scheme ज्यांची असेल त्यांना प्रिफरन्स द्या लोन साठी, जर त्यांना ॲडिशनल लोन पाहिजे असेल किंवा काही त्यांना गरज असेल. याचा एक फायदा पण म्हणजे त्याच्यासाठी मिनिस्ट्रीने एक ZED scheme काढलेली आहे आणि त्याच्यात सांगितलेलं आहे की कंपन्या तुम्ही ह्या घ्या पहिले जर, आणि पहिलं जर आहे ब्रॉन्झ, जर कंपनीकडे साध्या युटिलिटी फॅसिलिटीज असतील, साध्या फॅसिलिटीज असतील, म्हणजे त्यांच्याकडे एक क्वालिटी रेग्युलर सिस्टम असेल किंवा डॉक्युमेंटेशन असेल, त्यांच्याकडे युटिलिटी असेल, तर त्यांना ब्रॉन्झ सर्टिफिकेशन इझिली मिळतं. मग त्याला अपग्रेड कंटिन्यू करायसाठी सिल्वर आणि गोल्ड पर्यंत नेलं जातं.
बरं.
तर त्याच्यात त्यांच्या क्वालिटी इम्प्रूव्ह होते त्यांना आणि याच्या स्कीममध्ये त्यांना जवळपास 70% subsidy Government of India देते त्या ZDD certification स्कीमला घ्यायला. तर याचा पण फायदा ते घेऊ शकतात. याच्याबद्दल काही माहिती पाहिजे असल्यास त्यांनी डिटेल्समध्ये आमच्याकडे या किंवा आमची वेबसाईट आहे msme dcmsme.gov.in.